Lok Sabha निवडणुकीत काँग्रेस नेते Rahul Gandhi यांनी केरळमधून वायनाड आणि उत्तर प्रदेशातील रायबरेली मतदारसंघातून निवडणूक लढवली होती. या निवडणुकीत ते दोन्ही मतदारसंघातून विजयी झाले होते. आता Rahul Gandhi यांनी वायनाडची जागा सोडण्याचा निर्णय घेतलाय. ते रायबरेली मतदारसंघातून आपली खासदारकी कायम ठेवणार आहेत. तर काँग्रेसनं Priyanka Gandhi यांना वायनाडमधून पोटनिवडणुकीत उतरवण्याचा निर्णय घेतलाय. त्यामुळे गांधी परिवारातील आणखी एक सदस्य दक्षिणेतून निवडणुकीच्या रिंगणात उतरणार आहे. आता Priyanka Gandhi यांनी वायनाडमधून निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतल्यानंतर या जागेवर भाजपा कोणाला उमेदवारी देणार याची चर्चा सोशल मीडियासह राजकीय वर्तुळात रंगली आहे. वायनाडमधून भाजपा स्मृती इराणी यांना उमेदवारी देऊ शकते अशा चर्चा सध्या सुरू आहेत. स्मृती इराणी यंदाच्या लोकसभा निवडणुकीत अमेठी मतदारसंघातून के. एल. शर्मा यांच्याकडून पराभूत झाल्यात. मात्र 2019मध्ये त्यांनी काँग्रेसचा बालेकिल्ला असलेल्या अमेठीतून Rahul Gandhi यांचा पराभव केला होता. अशा स्थितीत भाजपा त्यांना वायनाड जागेवरून निवडणुकीच्या रिंगणात पुन्हा उतरवण्याची शक्यता आहे. कारण याआधीही भाजपानं असे आश्चर्याचे धक्के दिलेले आहेत. 1999मध्ये बेल्लोरीतून सोनिया गांधींच्या पदार्पणाची बातमी समोर आल्यावर भाजपानं या जागेवरून सुषमा स्वराज यांना तिकीट दिलं होतं आणि ही निवडणूक रंजक बनवली होती. या जागेवर सुषमा स्वराज यांनी सोनिया गांधी यांना कडवी टक्कर दिली होती. मात्र या निवडणुकीत त्यांचा पराभव झाला. सोनिया गांधींना 4,14,000 मतं मिळाली तर सुषमा स्वराज यांना 3.5 लाखांहून अधिक मतं मिळाली होती. सोनिया गांधींनी ही निवडणूक जवळपास 56,000 फरकांनी जिंकली होती. भाजपा आता पुन्हा एकदा अशीच काहीशी खेळी खेळू शकतं. वायनाडच्या जागेवर प्रियांका गांधींच्या विरोधात ते स्मृती इराणी यांना उमेदवारी देऊ शकतात. त्यामुळे भाजपा काय भूमिका घेणार हे पाहणं औत्सुक्याचं असणार आहे.